मजहब आपस में बैर रखना हिंदी है हम वतन है हिंदुस्तान हमारा आपण बघत असल कि भारताचा जो बेसिक ढाचा जो आहे ते सर्व जाती धर्म सर्व भाषा बोली याला घेऊनच भारत हे मजबूत राष्ट्र झालेलं आहे आणि हे मजबूत राष्ट्र असताना या ठिकाणी आपण बघितलं असेल की झारीचे काही शुक्राचार्य जे असते तशा प्रकारचे काही अधिकारी कर्मचारी हे चुकीच्या पद्धतीने आदेश काढून भाषा भाषामध्ये आणि जाती जातीमध्ये वाद निर्माण करण्याचे काम या ठिकाणी होतोय आज खरं म्हणजे आपण ज्या विषय घेऊन आज जिल्हा परिषदला सीओ मॅडमला आणि शिक्षण अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी आलो होतो ते विषय सुद्धा तेवढाच गंभीर आहे अख्ख्या भारतामध्ये कुठं होत नसेल तशा प्रकारचं काम आज या ठिकाणी शिक्षण विभागाच्या मार्फत मंत्रालयात काही बसणारे काही बदमाश अधिकारी आणि त्यांचे काही कर्मचारी करू लागले आहेत एकीकडे आपण बघता की उर्दू भाषा असेल हिंदी भाषा असेल मराठी असेल कन्नड असेल या भाषेला आपण चांगल्या प्रकारचा दर्जा देऊन या ठिकाणी वाढवण्याचा प्रयत्न करतं परंतु एखाद्या उर्दू शाळेमध्ये इतर गैर उर्दू भाषा असणाऱ्या शिक्षकाची नेमणूक करणे म्हणजे उर्दू भाषेला संपवणं त्याचबरोबर मराठी जो शिक्षक आहे त्यालासुद्धा संपवण्याचं काम या ठिकाणी शासनाकडून आणि काही अधिकारी कर्मचाऱ्याकडून होत असल्याचे दिसत आहे आपण बघितलं असेल सिद्धापूर असेल त्याचबरोबर सोलापूर शहरातील शहर आणि जिल्ह्यातील जवळपास बार बारापेक्षा जास्ती उर्दू शाळामध्ये गैरउर्दू असणाऱ्या ज्याला काही उर्दूचं ज्ञान नाही अशा शिक्षकाची त्या ठिकाणी निवड केलेली आहे मी सर्वप्रथम अशा प्रकारचा आदेश काढा त्या अधिकारी कर्मचाऱ्याचा आणि शिक्षण विभागाचा शिक्षण मंत्र्याचा या माध्यमातून निषेध करतो येत्या आठ दिवसामध्ये जर अशा प्रकारचा फरमान जर वापस घेण्यात आला नाही तर जो कोणी अधिकारी कर्मचारी मंत्रालयात बसून अशा प्रकारचा जर आदेश काढत असेल तर त्याला मंत्रालयात घुसून प्रहार ठोकल्याशिवाय हो राणाने या माध्यमातून सांगतो पुन्हा एकदा शासनाला इशारा देतो की कुठलीही भाषा असेल त्या भाषेचा तिरस्कार करण्याचं काम जर शासन म्हणून तुम्ही करत असाल तर आम्ही शासनाचा सुद्धा निषेध करून शासनाच्या विरोधात मंत्रालयासमोर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही यामध्ये सांगतो गेल्या आठवड्यापासून सोलापूर जिल्ह्यामध्ये व महाराष्ट्रामध्ये उर्दू शाळेमध्ये दुसरे मराठी मीडियमचे शिक्षक पाठवण्याबद्दल विरोध करण्याचा जे प्रयत्न झालेला आहे त्यामध्ये आमचे खास करून सिद्धापूरहून आलेले आमचे मौलाना उर्दू सिद्धापूर शाळेतले सर्व शिक्षण समितीचे पदाधिकारी आमचे बी डी घरकुलचे आणि त्याबरोबर मी आमचे मित्र जमीर शेख यांचा आभार मानतो की पहार संघटनाच्या माध्यमातून या शिक्षकांचा किंवा या उर्दू शाळेत शिकणाऱ्या मुलांचं जे नुकसान होते त्यांना साथ देणारे आणि सर्व टीचर आमचे गदासाहेब कुरुशी सर आणि सिद्धापू सिद्धापूरून आलेले सर्व पदाधिकारी आज आम्ही कादर शेख शिक्षण शिक्षणाधिकारीला भेटलो परवाच आम्ही सी ओ मॅडमला भेटलो होतो त्यांनी म्हणले की आम्ही हे तुमचं निवेदन आहे वर पाठवतो मंत्रालयात आदर शेखसुद्धा त्यांचं तेच म्हणणं आहे की आमच्या हातात काय नाही आहे पण त्याला जे आमच्या उर्दू शाळेचा मुलांचं जे नुकसान होते ते नुकसान आम्ही कदापि सहन करणार नाही आम्ही जर जमीर शेखबरोबर आमची चर्चा झाली मौलानांनी सांगितलं की आम्ही समाधान आवतडायला अशी चर्चा केली आमची अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी प्रहार संघटनेचे सर्वे सभा आमचे बच्चूकडू साहेब आणि त्यांचे सर्व पदाधिकारी आम्ही सी एम साहेबांची भेट घेऊन हा जो उर्दू शिक्ष उर्दू विद्यार्थ्यावर जो नुकसान होते किंवा ज्यांच्यावर अन्याय होते ते अन्याय दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे पुढच्या आठवड्यात सतरा तारखेनंतर आम्ही सी एम साहेबांची भेट घेऊन सी एम साहेबांना निवेदन देणार आहे आणि उर्दू शाळेवर आणि कन्नड शाळेवर जे नुकसान किंवा जे अन्याय होते अन्याय दूर करण्याचा मी प्रयत्न करणार आहे तर सर्व पालकांनी आम्हाला साथ द्यावी अशी विनंती करू आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा